हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडं चालू आहे माझी नाश्त्याची तयारी. तर नूडल्स बनवायचे होते आज आणि दादूला पण आवडते आणि म्हणजे मला पण आवडते, आम्हा सगळ्यांनाच आवडत्या. आणि आता सीझन पण नाही पार्लरचा, त्याच्यामुळे ना नाश्त्यासाठी पण बनवतो आम्ही, नाहीतर पार्लरचं सीझन चालू असल्यावरती ना स्वयंपाकालासुद्धा वेळ नाही राहत आम्हाला. त्याच्यामुळं स्नॅक सीझन आहे, त्याच्यामुळं आम्ही नाश्त्यासाठी म्हणजे असं दुपारी काही ना काही बनवायचं चालूच राहतं आमचं. अजून आता एकदाच होते नूडल्स, थोडेच राहिले. दादून लगेच प्लेटी घेतल्या.
आवडते नूडल्स, मॅगी आवडती, पण मॅगी नाही आणली एवढ्यात.
ना मस्त आज पावसामध्ये ना रील्स काढायच्या होत्या. रात्रीपासून एवढा पाऊस चालू होता आणि आता आहे ना पावसाची आहे ना पावसाच इतका उघडला ना आता, म्हणजे सकाळपासून पाऊसच बंद झाला यायचा. आज मला व्हिडिओ काढायचे तर पाऊसच नाही आहे. मम्मीचा चालू आहे अजून भांडे घासायचं.
मग तू खाऊन ठेवून येते तिथं, मी बसते तशी.
तर आता आहे ना ब्लाऊज पण शिवायचे मम्मीला.
ना परत पडलं ते.
खरकट पाणी मला बोलली ना मग बरोबर. तर आता आहे ना मम्मीला ब्लाऊज पण शिवायचे. काल पण लाईट नव्हती माहिती का, दिवसभर लाईट नव्हती काल. आज आहे लाईट, तर आज ब्लाऊज शिवून होती. मम्मीने इकडं आता ब्लाऊज शिवते. मला आहे ना बेडरूम आवरायची आज सगळी. बाहेर एवढं वातावरण झालेलं आहे ना पावसाचं, पण पाऊसच नाही. मी ना आता बेडरूम आवरून घेते, कारण बेडरूममध्ये ना इतका पसारा झाला आहे ना, सगळीकडं कपडे कपडेच पडले. तर इकडं सगळे कसे कपडे पडले नुसते. तर मी ना आता माझे नवे ड्रेस आहे सगळे ना कॅरी बॅगमध्ये अशी चैनच्या पिशवीमध्ये घालून आहे ना व्यवस्थित ठेवून देते. तर सगळं आता बेडरूम आहे ना आवरून घेते मी. आणि मम्मीचे ना आता चालू आहे कस्टमर, कस्टमर पण चालू राहते, ब्लाऊज शिवायचं पण चालू राहतं. आणि स्लॅक सीझन असल्यामुळे ना म्हणजे एवढे जास्त कस्टमर नाही राहते, तर म्हणजे आयब्रोन ते चालूच राहतं.
आज जांभूळ तोडायला जायचे पाच वाजता.
हम्म, आम्हाला जायचं जांभळं तोडायला, काय माहिती पण आता
हा बरं साडी घालावं लागेल मग.
जाऊ दे ना, शाळेतच जायचं इथं.
मग लोक पाहत
काळू मम्मी ना आता काळूला दूध देते, चहा ठेवतीये. काळे रे
दुधासाठी किती काऊर लाड त्याचा.
पार मम्मीची मम्मीला चाटू लागला.
हम्म गाल चाटला, हात चाटला दुधासाठी. द्यायचंच होत त्याला.
आम्ही गावाला गेले हो काळ्या.
हा ना, तीन चार दिवस कसं होईल रे काळू तुझं? आम्ही चाललो आता गावाला फिरायला.
जाऊ दे फिरायला फिरायला.
फिरायला कायच बाई.
गवती चहा टाकून भारी लागत चहा.
ए हा, मी ते कापत पाहू राहिले.
घसून काढली मी सकाळी.
हम्म ते मिरच्या कापितो ना, तिखट राहते ती कधी कधी.
बाहेर एवढं पावसाचं वातावरण पण पावसाचं नाही आहे. हा ठेवा आता पाऊस मला आज म्हणलं मस्त पावसात व्हिडिओ काढू, पाऊसच नाही आला.
झाला ना सकाळी. भाऊ चहा घ्यायला नाही आला बाई दादू.
हे मम्मी लय दूध गरम नको करू हा, ते तो प्यानार नाही काळू.
सांडशी कुठे आहेत दीदी?
बिचारा घसायलाच वाटत. बिचारा काळू गरम दूध पितच नाही अजिबात.
झालं काळू ते गरमच झालं.
काय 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 तर
थांब ग, ते पेणार नाही, निघून जाईल.
पिल पे. हम्म. हम्म.
ए निघून जात बरं का ते. थांब काय.
जाऊ दे पिन बरोबर. आता मस्त आम्ही चहा घेतो. काय काळू?
सांडशी कुठे आहे? सांडशी भांड्याच्या पाठीत आहे का?
हम्म
खाली आहे.
काय माहिती. मामाच्या घरी पोळे नको आता, चिकन करायचं आपल्या त्यास.
पोळ्या करायच्या होत्या मला पण आता काय चिकन शिजून घेते मग पोळ्या.
पाव आणून ठेवले का?
ये बाई.
का ग
काय
भाजी नेसायला आणली.
का काका पाव खायला?
हो, अगं त्यानं अंडी आणली
अन पाव पाव ती ए दीदी अक्का एक पीठ लागत नाही अगं.
इकडं मामा ते टी व्ही पाहते.
लागत कशी घेते तसं.
आज मस्त आमची चिकनची पार्टी
हा
लाव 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 ये बाई आधी.
अचानक ठरलं आमचं. लगेच चिकन आणलं, लगेच आम्ही इकडं आलो. अचानक ठरलं आज अक्का,
हा?
अचानक ठरलं आज करमाना पण घरी.
हम्म.
म्हणलं जाऊ. मोठ्या कुकरमध्ये का एक किलो.
किती आहे? अर्धा हा?
ए मम्मी ते दुसरंच मांजरीचं पिल्लू आलं.
अर्धा किलो आहे.
ए जाऊ दे, पिऊ दे, जाऊ दे.
अर्धा.
अक्का ते कोणतं पिल्लू आहे पाय.
अगं ते माझं मारीन म्हणून तर म्हणलं भाऊला काढून दे त्याला.
नाही काही नाही करीत अगं सोनी, ते बाय पिऊ राहिलं ते, जाऊ दे.
तिचा भरोसाच नाही.
सणे काय दुधाव कब्जा केला. असंच पिल्लू रोडने मरेल होतं.
तुलाच म्हणून गेलं बाहेर पाहायचं.
आता आम्ही असंच पिल्लू मरो रोडवर मरेल होतं.
अगं आता आम्ही आलो ना आता एक हे असंच मांजरीचं पिल्लू ग रोड गाडी खाली गेलं तर इतकं कसं झालं पाहून त्याला.
बाबा काका
बाबा वर गेला बाय.
तो तवा तिथून उचल म्हणजे हा हे मोकळं
अगं
अक्का, तू साडी आणि ब्लाऊज का बरं वेगळं वेगळं घातलं का ग?
हात नको लावून देऊ. हो.
तू साडी आणि ब्लाऊज का बरं वेगळं वेगळं घातलं?
अगं पाऊस आला, धुणं धुत वली झाले, पाणी आलं, काय करती?
कोण आहे? बाबा आले का? बाबा, सोनीला पा किती दूध आणलं आम्ही. सोनीला किती दूध आणलं.
आणलं का? अरे वा, भारी काम झालं.
पेले बी आणि हे दुसरंच मांजर पेलं.
पाणी तुला पाहिजे आलं नाही, मग धुणं धुवायला पाणी उपास, पाणी आलं, मग धुणं धुत होतो.
मम्मी आहे, मम्मी लय गरीब आहे.
पाऊस उघडलं का पाणी आलं.
गरीब आहे, गरीब आहे ते.
नका घेऊ.
<laughs> कण शिजत टाकलंय, धने ते टाकून ना ग.
हम्म.
काय काय बनवायचंय? भाजी का काय बनवायचंय
भाजीच भाजीच
भाजीच बनवू मस्त.
फक्त?
बी बिराणी आणि फिराणी नको.
हम्म.
हे काय राडा.
अगं भाजी छान ना, मस्त खावा चुरून चुरून मिरून खावा ते नाही.
हा व्यवस्थित करा.
आणि त्या कुकरमध्ये काय टाकलं तिथं?
भात टाकला आपण तो.
भात टाकला बाई, तुम्हाला भात लागतो केला व्यवस्थित.
मला भाजी लय नाही आवडत हं.
भाजी थोडीच करायची.
फिक्क खाशील का मग? हं?
मग काय आलं पाहिजे चिकन आम्ही.
मग ते हे कर, बिर्याणी कर मग थोडी.
अक्का करीन.
अं, याच्यात आहे ना भात, उपसा करावा लागतो पण त्याला, याच्यात नाही होणार
अक्का.
हा हा
आहे ना, याच्यात नाही होणार. थांब आता, हा झाला का याच्यात? अय अक्का, याच्यातच तांदूळ टाकलेत, नाही होणार का अजून?
मीठ टाकेल त्याला.
अरे देवा, जाऊ दे. याचं झाकण लाव बरं.
आधी चिकन शिजून घे, जाऊ दे.
ठीक आहे.
मग चिकन शिजूनच घ्यावं लागेल बिर्याणीला, तसं कसं काय?
हम्म.
छोट्या पातेल्यात भात करता येईल उपसा. दे पातेलं मला एक भात.
ये बाई, ये बाई, वरती.
ये
ये ये ये.
भाकरी चुलीव करायची आहे का? का ग?
येऊ ये येऊ येऊ
हा
आय अक्का,
इकडे या, ते बी घेऊ इकडे.
हा चुली नाही, टी व्ही चुली चुरणी पॅटर्न ते गाणे.
भाकरी चुलीव करू, चला आपण.
काय माहिती, याच्यात काय त्यांनी दूध दिलं का अजून काय?
पाणी दे याच्यात फक्त.
आता आहे ना, आता अं, माझं गाणं लावणार आहे छत्री खाली.
ए हा, ते एकदा तर पूर्ण पाठ झालं बरं भाऊ ते गाणं.
हाय, लाव ना.
किती लावायला लावते, दिवसभर तेच गाणं चालू राहतं.
सार सारखी मामन टी व्ही घेतलं फायदा झाला, आल्यावर पाहायला भेट.
वाय वायफाय कुठं पाहते बरं?
आपल्याला नाही घ्यायचं मोठी होते ते काम नाही.
नाही, आपल्याला नाही घ्यायचा.
घ्यायचं असं माणसं.
नाही नाही
काय करतो भाऊ तो कोण
ये त्याला
नाही.
पाहिजे नको, हा देत असला तर घेऊ.
द्यायचं आहे हा.
हा, फुकट देत असेल तर घेऊ आम्ही.
अरे रक्षाबंधन आलं ना आता, जाऊ दे, जुना कॉईन दे आम्हाला गिफ्ट.
गिफ्ट द्या ना.
हा, मग ते तुझे पैसे येते मागायचे.
मग आमच्या काय
जुना कॉईन दे गिफ्ट, आम्हाला काय नाही वाटत तसं जुनं नवं.
जुनी घेऊन मग मोठं.
कमेंट येईल की तुमच्याकडे टी व्ही नाही का, हॉल नाही.
जुनी जुनी चित्र दिसत का ग दीदी? जुनी टीव्ही नव्या याच्यावर दिसत, जुन्या याच्यावर दिसतच ना चित्र.
हम्म.
हे का बरं येणार रे?
आम्हाला काही नाही जुनं दिला तरी.
काय रे दादी, का बरं चालू आहे ना?
अगं इथं रेंजच नाही राहत दीदी.
ते ते नेट वायफाय का बरं येईना?
माझ्या फोनला असन ना. लाव बघ.
ते नेटवर्क का बरं येईना?
पोरी आहे माझ्या छत्री खाली.
एम फोर गेला.
दादा.
ये इकडं ते काय आलं दादा इकडं बाय, सारखं आलं छत्र्या बाय.
नाही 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 नाही, थांब.
घाबरा
अरे इकडे इकडे सारखं दे ना त्याला, बरोबर येईन ते.
त्याला पूर्ण ना याचा आवडाचे फोन.
वाय कुठं आहे रे?
आलं त्या
अरे
खाली आरच्या खाली.
मामाला माहिती.
जा.
आलं पाहिजे एक नंबर.
आ आलं पाहिजे एक नंबरला टाट पाय.
नंबर लागला पाहिजे.
अक्कल बोला ना मग, अक्कल लय आवडत त्या भाजी सांग पोळ्या.
ते दोन तीन पोळ्या करते ना बाबा.
पुरी ये माझ्या छत्री खाली. लय आवाज नको. वेदाचं तर पूर्ण पूर्ण पाठ झालेलं आहे गाणं भो.
म्यूट करून टाकायचा.
हा दोन्ही करून टाकलं.
मम्मी ना आता भाजी बनवतीये आणि इकडं मस्त चिकन शिजलंय.
ए बिर्याणीला पाय किती होते.
भाकरी पण मस्त आल्या.
हे एकदम थोडासा मला एक पीस टाकला ना तरी चालन फक्त.
का ग मोठी गाडी आणेल पाय म्हणते आपण तीच बंद लागली.
बस अक्का. हा का, जाऊ दे.
बाबाला आणि त्यांना देते का?
ते लय काढलं मग तू ते आत्ता बी देते नंतर बी.
बिर्याणीला नाही टाकायचं का?
एक दोनच
एकदम थोडस बर का.
हा का?
त्याच्यातूनच दे ना मग त्या प्लेटींमध्ये असं कर.
दादूला बोलव ना.
तो नाही खाणार, मामाला बाबालाच दे.
तो नाही खाणार. मामाला आणि बाबाला दे.
आणि तुला नाही खायचं का?
नाही नाही,
कोण नाही कोण नाही खाणार.
बरं बरं, त्यांना रस्ता काय ते खरं.
आता फक्त बिर्याणी बाकी आहे आमची. आता भाजी पण होईल, मग लगेच आम्ही जेवण करू.
दे कुकर इकडं.
कुकर दे मम्मीकडं.
पीस पीस टाक पाचायला.
ते ते वर ठेवतो डब्बा आधी.
सोनीला वास आला, सोनीला वास आला, सोनीला वास आला चिकनचा. सोने
त्याच्यात जाऊ दे माझ्या इकडं.
याच्यातून काय किती ठेवते काय ठेवते
का?
तू म्हणते एक.
का ग अक्का, एकदा माझ्या अंगावर चिकन सांडलं होतं मग मी, आठवतं का?
कुठे गेली मामाची? कुठे गेली? हे
हम्म.
डायरेक्ट गरम ते रसान ते सांडलं होतं सगळं अंगावर.
काय करायला गेलती काय बाई?
काय माहिती काय करीत होते.
कुठतरी गेला तो.
आला पाहिजे तू इकडून बेटकुळा.
आका सुपली कुठे आहे ग?
आई अक्का सुपली कुठं आहे? बाथरूमच्या पाईपामध्ये होते इथं आंघोळीच्या.
गिरणी खाली पाय तिकडून. गिरणी तो आहे मागे.
काय झाले
अगं हे बेट काय आहे?
नाही आहे सुपली.
पलंगा खाली बाय.
पलंगा खाली
अक्काला विचार कुठे ठेवली?
त्या गाडीच्या तिकडं पाय
गाडीच्या तिथं आहे रे. आंघोळीच्या बाथरूम मध्ये होतो.
मारला का तो?
नाही नाही, ये इकडून फिनाईल टाकलं मामाने.
टाकलं ते बाहेर पाणी तुंबलं ते मी जाऊन बसलो तिथे.
मग येई ना
ये ये
बेटकुळा दे त्याला.
चाल गप चल.
ये ये पुतळ आहे बाबा.
आता बे
ये बेडू खाती का?
बेटकुळ्यानं काय केलं भाऊ तुम्हाला?
तो अगा तो पाईपात जाऊन बसतो.
याच्यात बसवतो पाणी तुंबित होतो. पाणी तुंबित होतो. त्याच्यात मस्त मंडून बसवतो पाणी जाऊन.
पाय पाट मामाने. अरे अरे.
बरं का, त्याच्यात असं फुगून बसतो ना, काय केलं पाणी जाऊन देत नाही, इतका मोठा होऊन बसतो.
नाही. आमची बिर्याणी झालेली आहे तयार, म्हणजे माझ्यासाठी बिर्याणी, इकडं भाजी.
भांडी पडली त्याच्यात तांबे मग.
तर आम्ही ना आता जेवण करणार आहे मस्त गरम गरम बिर्याणी, चिकनची भाजी. तर आम्ही आता सगळे जेवण.
एक बाटली इथं.
मामा जागा कुठे आहे पण?
जागा आता शोधावं लागेल.
क्वाटो.
त्या तिथं बसन ना मामा दादू शेजारी.
हा.
त्या दादू शेजारी जागा मोकळी ना.
मी तर एकाच प्लेट मी तर एकाच प्लेटीत घेते.
इथं खाली टाकलं होतं. धर. ई, किडूक.
किडूक.
हा ना, कडे झाकण ठेवलं पाहिजे पाहिजे.
आले खिडकी.
हा ना, लय मोठं किडूक आहे काळ.
हा.
ती भाऊ मामाची तुला देऊ का दीदी?
भाऊ मामा आलेला आहे.
ए, तुला देऊ का ही?
भाऊ मामा आला फिरून, त्याला कळत नाही पाहुणे यायले घरी.
काय पाहुणे आले, गप्पा मारत आहे तिथे.
हा, पाहुणे आले.
कॅमेरामॅन पाहायचं का तुला?
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
भाऊ हा जाबू बर का, नाही तर गोंडे बांधून द्या दोन.
मामा आज दादा आहे ना सुया टोचून येले.
भांडी बाहेर काय बाई?
असे दोन.
आय सुई टोचून येले.
कोणती?
काल आज एक आणि परवा एक मांजर मांजर चावलं.
काय बरं? कोणती चावली?
रानटी मांजर होतं, धरायला गेला.
ढवळ केस पाय केवढा आहे बाई.